नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर, म्हणजे 12वी नंतर नर्सिंग क्षेत्रात करिअर कसं करता येईल यावर बोलणार आहोत.
हो, नक्कीच.
तर आज आपण ANM, GNM आणि BSc nursing या कोर्सेसबद्दलची माहिती घेऊया. म्हणजे पात्रता काय, किती वर्षांचा कोर्स, खर्च आणि नोकरीच्या संधी कशा आहेत हे सगळं समजून घेऊ.
हो, आणि हे निवडताना नक्की काय विचार करायला हवा हे पण महत्वाचं आहे. कारण 12वी नंतर नर्सिंग म्हटलं की हे तीन मुख्य पर्याय समोर येतात: ANM, GNM आणि BSc nursing. प्रत्येकाचं स्वरूप वेगळं आहे, संधी वेगळ्या आहेत.
मग आपण ANM पासून सुरुवात करूया. ऑक्झिलरी नर्सिंग मिडवायफरी हा 2 वर्षांचा डिप्लोमा असतो, बरोबर? आणि असं ऐकलंय की हा जास्त करून महिलांसाठी आहे.
चांगली गोष्ट म्हणजे कोणत्याही शाखेतून आर्ट्स, कॉमर्स, सायन्स 12वी झालेले विद्यार्थी म्हणजे विद्यार्थिनी हे करू शकतात. साधारण 50% गुण लागतात. आरक्षित वर्गासाठी थोडी सूट असते, 40-45 टक्क्यांपर्यंत.
आणि यात शिकवतात काय नक्की? फोकस कशावर असतो?
यात मुख्यतः प्राथमिक आरोग्य सेवा आणि प्रसूती संबंधित गोष्टींवर भर असतो, म्हणजे बेसिक नर्सिंग आणि मिडवायफरी. त्यामुळे ग्रामीण आरोग्य सेवेत याची गरज जास्त असते.
ओके, म्हणजे कमी वेळात आरोग्य सेवेत यायचं असेल तर हा एक चांगला मार्ग आहे. पण याचा खर्च आणि नोकरीच्या संधी कशा आहेत? मर्यादित असतात का?
खर्च तसा कमी असतो तुलनेने. सरकारी कॉलेजमध्ये तर खूपच कमी, म्हणजे वर्षाला 8 ते अगदी 25,000 किंवा कधीकधी पूर्ण कोर्स 10-15 हजारांपण होतो.
अरे वाह!
पण हो, खाजगी कॉलेजमध्ये मात्र वर्षाला 50,000 ते 1 लाख रुपये खर्च येऊ शकतो.
आणि नोकरी, पगार वगैरे कसा असतो?
सुरुवातीचा पगार साधारण 10 ते 20 हजार रुपये महिना असतो. संधी थोड्या मर्यादित म्हणता येतील BSc किंवा GNMच्या तुलनेत.
ठीक आहे, म्हणजे ANM हा एक पर्याय झाला. पण समजा कुणाला थोडं अधिक सखोल शिक्षण हवं असेल तर पुढचा पर्याय GNM येतो, जनरल नर्सिंग अँड मिडवायफरी. हा ANM पेक्षा कसा वेगळा आहे?
GNM हा सुद्धा डिप्लोमाच आहे, पण हा 3 वर्षांचा असतो आणि महत्वाचं म्हणजे त्याला 6 महिन्यांची इंटर्नशिप जोडलेली असते, म्हणजे एकूण 3.5 वर्ष लागतात.
3.5 वर्ष.
ओके. आणि यासाठी शक्यतो विज्ञान शाखेतून 12वी असणं गरजेचं आहे, म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, PCB आणि इंग्रजी विषय हवा. किमान 40-50% गुण लागतात. आणि हो, हा कोर्स मुलं आणि मुली दोघीही करू शकतात.
हा महत्वाचा फरक आहे की मुलंही करू शकतात. आणि शिक्षणात काय फरक असतो?
यात ANM पेक्षा नक्कीच जास्त सविस्तर ज्ञान मिळतं. नर्सिंग आणि मिडवायफरीचा पाया पक्का होतो. थोडं व्यापक शिक्षण आहे हे.
आणि याचा खर्च आणि करिअर संधी कशा आहेत?
ANM पेक्षा जास्त असतील ना?
हो, नक्कीच. खर्च थोडा जास्त असतो. सरकारी कॉलेजमध्ये वर्षाला 10 ते 40 हजार, तर खाजगीमध्ये 80,000 ते अगदी 1.5 लाखांपर्यंत फी असू शकते. पण GNM नंतर नोकरीच्या संधी चांगल्या आहेत. Staff nurse, home nurse, ward nurse म्हणून मोठ्या हॉस्पिटलमध्ये काम मिळतं. सुरुवातीचा पगार साधारण 15 ते 25 हजार असतो आणि अनुभवाने तो वाढतो. ANM पेक्षा निश्चितच चांगल्या संधी आहेत.
म्हणजे GNM हा डिप्लोमा असला तरी ANMच्या पुढची पायरी म्हणायला हरकत नाही. पण मग आता सर्वात जास्त चर्चेत असलेला कोर्स म्हणजे BSc nursing. हा तर डिग्री कोर्स आहे ना?
अगदी. BSc nursing हा 4 वर्षांचा पूर्ण वेळ पदवी अभ्यासक्रम आहे.
यासाठी तर मग सायन्सच लागत असणार, बरोबर? म्हणजे PCB.
हो, बरोबर. यासाठी 12वी विज्ञान शाखेतून फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्रजी हे विषय घेऊन किमान 45-50% गुणांसह उत्तीर्ण असणं आवश्यक आहे.
आणि यात काय काय शिकायला मिळतं? GNM पेक्षा किती वेगळं असतं हे?
यात नर्सिंगचं खूप सखोल आणि विस्तृत ज्ञान मिळतं. आधुनिक वैद्यकीय उपकरणं कशी हाताळायची, ऑपरेशन थिएटरमधल्या प्रक्रिया, प्रथमोपचार, अगदी औषधशास्त्राची मूलतत्व असं बरंच काही शिकवतात. ही एक प्रॉपर डिग्री आहे.
आणि मला वाटतं यासाठी प्रवेश परीक्षा पण महत्वाची असते, म्हणजे neet किंवा CET सारखी.
हो, अगदी. BSc नर्सिंगला प्रवेश मिळवण्यासाठी राष्ट्रीय स्तरावरची neet किंवा राज्यांची स्वतःची CET किंवा मग aiims, JIPMER सारख्या मोठ्या संस्थांच्या स्वतःच्या प्रवेश परीक्षा द्याव्या लागतात. त्यामुळे स्पर्धा नक्कीच असते.
अच्छा, म्हणजे प्रवेश थोडा कठीण आहे. आणि खर्च? तो पण जास्त असणार?
हो, खर्च GNM पेक्षा जास्त असतो. सरकारी कॉलेजमध्ये वर्षाला 20 ते 80 हजार, तर खाजगी कॉलेजमध्ये 1.5 ते अगदी 2.5 लाखांपर्यंत फी जाऊ शकते दरवर्षी.
बापरे, खर्च आणि प्रवेश प्रक्रिया थोडी आव्हानात्मक आहे. पण मग याचा सर्वात मोठा फायदा काय, इतका खर्च आणि वेळ देऊन?
सगळ्यात मोठा फायदा म्हणजे ही एक पदवी आहे, डिग्री. त्यामुळे नर्सिंग क्षेत्रातली जी वरची पदं आहेत, जसं की ICU किंवा ऑपरेशन थिएटरमधली specialist nurse, nursing tutor, research nurse किंवा मग नर्सिंग ऑफिसर, या पदांसाठी संधी मिळते. सुरुवातीचा पगारही चांगला असतो, साधारण 25 ते 35 हजार किंवा जास्तही असू शकतो जागेनुसार. आणि दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे पदवीधर असल्यामुळे फक्त नर्सिंगच नाही, तर Staff Selection Commission, SSC, banking, railway अशा इतर सरकारी नोकऱ्यांसाठी सुद्धा उमेदवार पात्र ठरतो.
अरे वा, ही खूपच महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे नर्सिंग व्यतिरिक्तही पर्याय खुले होतात.
हो, ही संधी ANM किंवा GNM diploma धारकांना मिळत नाही. आणि परदेशात नोकरी करायची असेल तर BSc nursing केलेल्यांना जास्त मागणी आणि चांगला पगार मिळतो.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर ANM म्हणजे लवकर कामाला सुरुवात, GNM म्हणजे मध्यम मार्ग आणि BSc म्हणजे जास्त संधी देणारी पदवी.
अगदी बरोबर. ANM कमी वेळ, कमी खर्च, कोणतीही शाखा चालेल, पण संधी मर्यादित, जास्त करून ग्रामीण भागात.
GNM diploma ANM पेक्षा जास्त संधी, पण पदवी नाही, शक्यतो सायन्स लागतं. BSc nursing जास्त वेळ, जास्त खर्च, फक्त सायन्स लागतं, पण पदवीमुळे सगळ्यात जास्त संधी मिळतात. चांगली पदं, इतर सरकारी नोकऱ्या, परदेशात संधी.
आणि काही चांगल्या कॉलेजेसमध्ये AIIMS Delhi, KGMU Lucknow, CMC Vellore यांचा उल्लेख आहे आपल्या माहितीमध्ये. प्रवेश परीक्षा देऊनच तिथे प्रवेश मिळतो.
हो, आणि हेही सांगायला हवं की ज्यांनी GNM केलंय त्यांना नंतर पोस्ट बेसिक BSc nursing नावाचा 2 वर्षांचा कोर्स करून पदवी मिळवता येते. हा पण एक पर्याय आहे.
उत्तम. तर आज आपण ANM, GNM आणि BSc nursing या तिन्ही पर्यायांबद्दल बरीच सविस्तर माहिती घेतली. प्रत्येकाचा कालावधी, पात्रता, खर्च आणि करिअरच्या संधी कशा वेगवेगळ्या आहेत हे आता स्पष्ट झालं असेल.
नर्सिंगमध्ये करिअर करताना फक्त BSc करून थांबायचं की पुढे MSc नर्सिंगसारखं स्पेशलायझेशन करायचं, किंवा मग NCLEX सारखी परीक्षा देऊन अमेरिकेत किंवा DMOH परीक्षा देऊन आखाती देशांमध्ये काम करण्याचा विचार करायचा.
खरं आहे.
आंतरराष्ट्रीय स्तरावरचा अनुभव घेतला तर करिअरला एक वेगळीच दिशा मिळू शकते. यावरही विचार करायला हरकत नाही.